आष्टी तालुक्यातील एका गावात 23 वर्षीय तरुणीचा 10 ते 12 दिवसांपूर्वी मृत्यू झाला. तो मृत्यू तिच्या आजारपणामुळे झाला. सासरी आजारी होती, त्यामुळे माहेरी आणून सोडल्यानंतर मुलीचा ब्रेन ट्यूमरनं मृत्यू झाल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. मात्र मुलीवर अंत्यसंस्कार झाले त्यावेळी डॉक्टर आणि पोलिसांनी कुटुंबियांना मुलीला HIV असल्याचं सांगत कुटुंबियांनाही टेस्ट करून घेण्यास सांगितलं. डॉक्टर आणि पोलिसांनीच अशी माहिती दिल्यानं कुटुंब हादरलं होतं. HIVनंच मृत्यू झाला या माहितीची खातरजमा न करताच केलेल्या या वक्तव्यामुळे गावभर अफवा पसरली. गावातील लोकांनी कुटुंबाला वाळीत टाकलं. ज्या कुटुंबातील मुलीचा मृत्यू झाला त्या कुटुंबियांच्या शेजारीही उभं राहायला लोक तयार नाहीत. पोलीस आणि डॉक्टरांमुळे उठलेल्या या अफवेमुळे कुटुंबाची मोठी बदनामी झाली. या विरोधात शेवटी कुटुंबानं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. डॉक्टरांचं आणि पोलिसांचं असं म्हणणं का होतं हे अद्याप समजू शकलेलं नाही. मुलीचा HIVनं मृत्यू झाल्याची अफवा पसरल्यानं गावातील लोकांनी कुटुंबाला वाळीत टाकल्याचा प्रकार घडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भात पीडित कुटुंबानं एक ऑडिओ क्लिप दाखवली. यात पोलीस कर्मचारी काळे यानं तुमच्या मुलीला HIV होता असं सांगत आहे. तिच्या अंत्यविधीला जवळ जे व्यक्ती होते त्यांची तपासणी करून घ्या अशी भीतीही दाखवली. मुलीच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून पोलीस आणि डॉक्टरांनी अशा पद्धतीनं खोटं सांगितलं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. गावानं वाळीत टाकलंय, कुणीही जवळ येत नाही, बोलतही नाही. यांना HIV आहे असं बोलत आहे, त्यामुळे माझी पत्नी 2 वेळा आत्महत्येसाठी गेली होती असं पीडित कुटुंबातील व्यक्तीनं सांगितलंय. आमची मुलगी मरण पावली, पण आमच्या जवळचे देखील भेटायला आले नाहीत. आता आजार आहे अशा अफवेनं म्हटल्यावर घरातील मुलं देखील जवळ येत नाहीत. फक्त अफवेमुळे आमच्या वाट्याला हे दुःखाला आहे. आम्हाला न्याय द्या अशी मागणी महिलांनी केली आहे. या प्रकरणात पीडित कुटुंबानं जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली आहे. या प्रकरणात पोलीस आणि आरोग्य विभागानं खोटा अहवाल दिल्यानं आमच्या कुटुंबाची बदनामी झाली असून लोकांमध्ये सांगितल्यानं लोक आम्हाला जवळ करत नाहीत. सासरच्या मंडळींच्या सांगण्यावरून हे केलं असा आरोप त्यांनी केलाय.